नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अवघ्या सत्तर ऐंशी दिवसावर लोकसभेची निवडणूक येऊ घातली आहे. यंदा देखील अबकी बार चारसो पार असं म्हणत नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष तसेच एन डी एनं प्रचाराला सुरुवात देखील केलेली आहे. बहुतांश राज्यामध्ये एन डी ए किंवा भारतीय जनता पक्ष स्वबळावर ही निवडणूक लढणार आहे आणि राम मंदिराचा मुद्दा असेल, कलम तीनशे सत्तर हटवण्याचा मुद्दा असेल किंवा मोठ्या प्रमाणात झालेले राज्य आणि राष्ट्रीय महामार्ग व इतर विकासाची कामं बघता ही निवडणूक मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी फार काही अवघड जाईल अशी परिस्थिती दिसत नाहीये. मग असं असतानाही भारतीय जनता पक्षाकडून इतर पक्षातले काही दिग्गज लोक आयात करून आपल्या पक्षातील निष्ठावंतांच्या मुंडक्यावर बसवण्याचा जो उद्योग होतोय आणि त्यातून स्वपक्षीयांची नाराजी उडवून घेण्याचे जे प्रयोग केले जात आहेत त्याचा फटका मात्र कदाचित भाजपला लोकसभा निवडणुकीत आणि त्यानंतर होणाऱ्या काही राज्यांमधील विधानसभा निवडणुकीत बसू शकतो का, याचा विचार भाजपच्या या नेत्यांनी करायला पाहिजे. महाराष्ट्रामधील माजी मुख्यमंत्री आणि आदर्श घोटाळ्यामध्ये ज्यांचं नाव आल्यानंतर त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं, त्यांच्यावर खटला दाखल झाला, ते अशोक चव्हाण यांनी नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. अशोक चव्हाण हे तसं दोन हजार एकोणीस पासून म्हणजेच ज्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपसोबत आले तेव्हापासूनच भाजपसोबत येणार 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 अशी चर्चा होती. ही चर्चा जरी मीडियामधून किंवा राजकीय वर्तुळात असली तरी प्रत्यक्षात यायला जवळपास चार साडेचार वर्षाचा काळ जावा लागला. अशोक चव्हाण यांनी थेट म्हणजे ना त्यांनी एकनाथ शिंदेसारखं काँग्रेसच हायजॅक करून भाजपकडे घेऊन गेले, ना अजित पवारांसारखं चाळीस पन्नास आमदार घेऊन भाजपसोबत सत्तेत सहभागी झाले. त्यांनी रितसरपणे आपल्या आमदारकीचा, आपल्या Congress सदस्यत्वाचा, Congress वर्किंग कमिटीच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि ते भाजपमध्ये जॉईन झाले. पण प्रश्न हा उरतो की अशोक चव्हाण आल्यामुळं नांदेड किंवा परभणी किंवा हिंगोली या पट्ट्यामध्ये भाजपला थोडाफार फायदा होऊ शकतो. असंही प्रताप पाटील चिखलीकर हे विद्यमान खासदार आहेत, त्यांचं आणि अशोकरावांचं सख्य संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये अशी काय गरज होती की भाजपला अशोक चव्हाणांसारख्या दिग्गज काँग्रेसी पुढाऱ्याला सोबत घ्यावं लागलं? ही मजबुरी अशोक चव्हाणांची होती की भाजपची होती हे निवडणुकांच्या निकालानंतर स्पष्ट होईल. पण भारतीय जनता पक्षाने विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या टीमनं दोन हजार एकोणीसमध्ये देखील असा प्रयोग केला होता. राधाकृष्ण विखे पाटील सारखी लोकं असतील, जयदत्त क्षीरसागरांसारखी लोकं असतील, अब्दुल सत्तारांसारखी लोकं असतील, हर्षवर्धन पाटलांसारखी लोकं असतील, अशा अनेकांना शिवसेना आणि भाजपमध्ये प्रवेश देत समोरचे पक्ष डॅमेज करण्याचा प्रयत्न केला होता. पण त्यामुळं भारतीय जनता पक्ष एकशे पाचच्या वर काही एकशे पन्नास पर्यंत मजल मारू शकला नाही. लोकांनी हे जे घाऊक जे पक्षांतर आहेत किंवा निवडणुकीच्या तोंडावर होणारी जी पक्षांतर आहेत त्याला चांगला चाप दोन हजार एकोणीसला बसवला होता. पण तरी देखील चाणक्य नीती, देवाभाऊचं बुलडोझर किंवा देवेंद्र फडणवीस यांचा मास्टर स्ट्रोक या गोंडस नावाखाली हे आता प्रवेशाचे सोहळे सुरू होतील. अशोक चव्हाण यांनी त्यात एक समिधा टाकलेली आहे. आता आणखी देखील काँग्रेसमधील काही आमदार, काही ज्येष्ठ मंडळी ही भाजपमध्ये येतील अशी शक्यता आहे. मग भाजपवाल्यांना जर का Congress मुक्त भारत करायचा आहे तर त्यांनी Congress राजकारणातून संपवण्यासाठी प्रयोग करायला पाहिजे. पण भारतीय जनता पक्षाची सध्याची जी वाटचाल आहे ती पाहिली तर Congress युक्त भाजप अशी परिस्थिती दिसून येते. म्हणजे काही दिवसांनी मोदी, शहा आणि जे पी नड्डा यांनी थेट देवेंद्र फडणवीसांवर एक जबाबदारी द्यावी की देवेंद्र फडणवीस बार्गेनिंग करण्यामध्ये किंवा देवेंद्र फडणवीस समोरच्याला आपल्या बाजूनं वळवण्यामध्ये, त्याचं मन वळवण्यामध्ये खूप माहीर आहेत असं दिसून येते. त्यामुळे त्यांनी एक जबाबदारी टाकावी की काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी आणि राहुल गांधी व प्रियंका गांधी या तिघांना भाजपमध्ये प्रवेश देऊन टाकावा. म्हणजे पुन्हा परत कुठल्याच गोष्टीमध्ये कोणत्याच नेत्याला नाव ठेवायला किंवा कोणत्याच नेत्याला असं नको वाटायला की आपण आता भाजपमध्ये कसं जायचं. आणि जर का विरोधक ज्या पद्धतीनं आरोप करतायत की हे जे प्रवेश सोहळे होतात त्या अगोदर ईडी सीडीची भीती दाखवली जाते, मग असं तर गांधी फॅमिलीच्या बाबतीत सुद्धा अनेक पुरावे, अनेक ईडीच्या कारवाया किंवा अनेक सीडी ह्या भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडे असणारच आहेत. त्याचा वापर करा आणि सोनिया गांधी, राहुल गांधीला एकदाच भाजपमध्ये घेऊन टाका. म्हणजे Congress मुक्त भारत ही जी घोषणा आहे ती सत्यात उतरेल.
आणि आम्ही हे उपरोधिकपणे उपहासाने सांगत नाही, वीट आलाय, लाज आली आहे, अक्षरशः कंटाळा आलाय. हे भाजपचं जे घाऊक जे काही पक्षांतर सुरू आहे ना, पक्षप्रवेश सोहळे सुरू आहे, आता त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही प्रवक्ते किंवा भारतीय जनता पक्षाचे जे काही टोळ बसवलेले असतात I T सेलवाले, तर ते असंही सांगतात की मग शिवसेनेत प्रवेश जर का कुणी घेतला तर तो मीडियाला दिसतो का, पत्रकारांना चांगला वाटतो का, शरद पवारांच्या पक्षात जर का कोणी दिग्गज गेला तर तो चांगला वाटतो का. त्यांच्याकडे जाणारी जी लोकं आहेत ना ती इक्का दुक्का लोकं आहेत. पण भाजप हा विरोधी पक्षामधल्या बहुतांश विद्यमान आमदार किंवा माजी मंत्री यांच्यासारख्याला टार्गेट करून त्यांना आपल्या सोबत घेण्याचं काम करतोय. म्हणजे त्यामुळं लोकशाहीचा जो पाया आहे की लोकशाहीमध्ये सत्ताधारी आणि सत्ताधाऱ्यांचं काही जर का चुकलं तर त्यावर अंकुश ठेवण्यासाठी म्हणून विरोधक हे जे लागतात, तर सत्ताधारी इतके मस्तवाल झालेले आहेत, त्यांना एवढी निरंकुश सत्ता हवी आहे हातामध्ये की त्यामुळं ते विरोधकच ठेवायला तयार नाही आहेत. ठीक आहे, जनतेने जर का त्यांना डावललं किंवा सत्तेपासून दूर ठेवलं तर तो जनतेचा फैसला म्हणून विरोधक म्हणून त्यांना सन्मान द्यायला पाहिजे. पण मोदी, शहा, नड्डा, फडणवीस यांच्यासारखी जी लोकं आहेत ती समोरच्या पक्षाला त्या ठिकाणी जनतेच्या दरबारात जाऊन मतदानाच्या माध्यमातून पराभूत करण्यापेक्षा त्यांचे लोक विकत घेण्यात, त्यांचे लोक ब्लॅकमेल करून आपल्याकडं घेण्यात आणि आपला विस्तार झालाय असं दाखवण्यात धन्यता मानतायत. पण ही सूज आहे, भाजपला आलेली ही सूज आहे. भाजप जरी सांगत असला की आम्ही दोनपासून सुरू केलेला प्रवास चौऱ्याऐंशी आणि त्याच्यानंतर आता तीनशे दोन जागापर्यंत पोहोचलेला आहे, पण ती वाजपेयी, आडवाणी, मुरली मनोहर जोशी यांच्या काळातली भाजप आणि मोदींच्या काळातली भाजप यामध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे. मोदींच्या काळामध्ये सगळे कमर्शियल राजकारणी, व्यवहारी पुढारी जमा झालेले आहेत आणि त्याच्यामुळं ते समोरच्या बरोबर व्यवहार करूनच त्याला आपल्यासोबत घेतात, निवडणुकीमध्ये त्याचा वापर करून घेतात आणि नंतर त्याला अडगळीत टाकतात. अशी परिस्थिती आहे. तेव्हा घेणाऱ्यांनी आणि त्यांच्या पक्षात जाणाऱ्यांनी या दोघांनीही जर का थोडीफार शरम लाज शिल्लक असेल तर याचा विचार करायला पाहिजे. जनभावना ही काय आहे, जनभावना ही या घाऊक पक्षप्रवेशांच्या सोबत आहे का, जनतेला हे सगळं मान्य आहे का, याचा देखील थोडाफार कधीतरी विचार करायला पाहिजे भाजपच्या लोकांनी. आणि तो जर का केला तर हे जे काही पक्षप्रवेश सोहळ्याचं जे काही नाटक केलं जातं ना ते बंद करण्याची सुबुद्धी या नेत्यांना येईल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास, कंटेंट आवडत असल्यास न्यूज अँड व्ह्यूजला लाईक करायला, व्हिडिओ शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.